हा विजय.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी. यावेळेला आपण आलेलो आहे वणी विधानसभा क्षेत्रामध्ये. वणी विधानसभा क्षेत्रामध्ये एक सोहळा हा नेहमी नावाजलेला असतो, जो फक्त वणी नव्हे तर वणीच्या आजूबाजूच्या विधानसभा क्षेत्रामध्ये पण गाजलेला असतो गाजलेला असतो. तो आहे विजयबाबू चोरडिया या यांचा अभिष्टचिंतन सोहळा. हा जो सोहळा आहे एक आगळा वेगळा सोहळा आहे, जो वाढदिवसाच्या अगोदरपासून सुरू होऊन जातो, ज्यात खूप सारे समाजकार्य केलेले जातात. आणि आता उद्या चार तारखेला विजयबाबू चोरडिया यांचा वाढदिवस आहे आणि ते आपल्यासोबत आहे. नमस्कार विजयबाबू, काय सांगाल, काय नेमकं यावेळेला सोहळा कशा प्रकारचं सजवण्यात आला, काय नेमकं सुरुवात कशा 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 कार्यक्रमाची राहिली आहे?
नमस्कार. नुकतंच आता मागच्या आठवड्यात आम्ही जन्माष्टमी निमित्ताच्या ज्ञाने एक आठवड्याचे कार्यक्रम आपण घेतले. आपली जे कार्य करण्याची जी पीठ आहे ते नेहमी जनहिताची आहे. एक पाऊल जीवनात आपण कमी टाकलं तरी चालते, पण जे टाकू ते चांगल्यासाठी टाकायचं, अन्यथा आपण शांत बसायचं, असं माझं स्वभाव आहे. तर या निमित्ताने आपण धार्मिक कार्यक्रमही करतो, सामाजिकही करतो, क्रीडा क्षेत्रातही आपण बरेच काही आमचे I P एलसारखे टुर्नामेंट होतात मोठे मोठे, बरेच काही यामध्ये विधानसभा क्षेत्रासाठी साठी माझ्याकडून जे देऊ शकतो ते चांगल्यात चांगल्या मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हे सर्व कार्यक्रम आजपर्यंत मी कधी कधी कुठलीही वर्गणी वगैरे घेऊन केलेले नाही. या माझ्या जन्माष्ट जन्मदिवसाच्या निमित्त निमित्ताने आपण जवळपास पाच दिवसाचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. याच्यात एक तारखेला आपण घोणसा येथे I camp घेतला. या आय कॅम्पमध्ये जवळपास पन्नास रुग्णांना आपण ऑपरेशनसाठी मोतियाबिंदू शस्त्रक्रियेचे पाठवले. तीनशे पंचावन्न लोकांना आपण चष्मे दिले देणार आणि बाकीच्या जे उरलेले आहे त्यांचं सर्वांचं बी पी, शुगर वगैरे इतर सर्व टेस्ट होत्या, ई सी जी वगैरे चेकअप, ते सर्व आपण पार पडले. दुसऱ्या दिवशी आपण पोळ्याचा मोठा सण होता, बैलपोळा, त्याच्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांचा आपण सत्कार सन्मान केला आणि त्यांनी एक त्यांना एक आपण छोटी राशी त्यांना त्यांना दिली आहे गिफ्ट म्हणून. तर हाही एक सुंदर सोहळा झाला. त्याच्यानंतर आज आपल्या वणीमध्ये छोटा तान्हा पोळा आयोजित होत आहे. आपल्या बालगोपाळांचा आनंद उत्सवाचा हा कार्यक्रम आणि त्यांच्या तोंडावर हास्य फुलवण्यासाठी या सर्व बालगोपाळांच्या आपण त्यांच्यासाठी दहा सायकली आपण बक्षीस म्हणून ठेवलेल्या आहे. जो काही आपल्या चांगली सजावट करून आपल्या नंदीला आणल, तसेच त्यांची ते वेशभूषा चांगली असेल किंवा राष्ट्रहितात कुठला संदेश ते देणार असेल, या सर्व गोष्टींचा विचार करून परीक्षक जे त्यांना डिसिजन देईल त्याच्यावर आपण अ आणि ब गटामध्ये पाच पाच सायकली ठेवलेल्या आहे, जवळपास दहा लक्की ड्रॉ ठेवलेले आहे आणि अडीचशे तीनशे जे काही सहभागी असेल त्याच्यात त्यांना सर्वांना आपल्यांना टिफिन बॉक्स एक गिफ्ट म्हणून प्रोत्साहन पारितोषिक म्हणून सर्वांना देणार आहे. नंतर त्यांच्या अल्पोपहाराची व्यवस्था पण केलेली आहे. तसेच उद्याला माझ्या वाढदिवसाच्या अनु अनुषंगाने सकाळी साडेसहा वाजता आम्ही रंगनाथ स्वामी मंदिरमध्ये देवाचा माझ्या हाताने अभिषेक आहे. त्याच्यानंतर बरेच कार्यक्रम गावामध्ये इतर अनेक सामाजिक संस्था आहे, जैताई मंदिर ट्रस्ट आहे, रंगनाथ स्वामी ट्रस्ट आहे, जेसीस क्लब आहे, रोटरी क्लब आहे, इतर रेड रेड क्रॉस सोसायटी आहे, इतर गावाच्या इतर अनेक संघटना त्यांनी वेगळे वेगवेगळे माझे सत्कार आणि सन्मान आयोजित केलेले आहे. ते सर्व कार्यक्रम संध्याकाळपर्यंत चालेल. तसंच कायरलाही आपण आयोजन केलेलं आहे झरी क्षेत्रामध्ये.
मारेगाव क्षेत्रामध्ये पाच तारखेला आपण सकाळी सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा, त्याच्यात अनेक लोकांचे प्रवेश, तसेच किती लोकांना अपंग चेअर द्यायच्या, शिलाई मशीन द्यायच्या, याचा सर्व वाटपाचा कार्यक्रम आहे. असे अनेक कार्यक्रम आपण आणि चार तारखेच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच लोकांचं श्री विनायक मंगल कार्यालय म्हणजे स्नेहमिलन भोज व या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक लोकांना जीवनोपयोगी त्यांना औषध औषध उपचार जे काही लागणार आहे त्या सर्व आम बाबीवर आम्ही त्यांना मदत करू, असं आमचं सर्व वेगवेगळे कार्यक्रम ठरलेले आहे. आणि पार्टीलाही येत्या विधानसभामध्ये आपल्याला मजबूत करायचं आहे. आता लाडकी बहीण योजना आली म्हणून त्याचा तर आम्हाला पुरेसे फायदा होईलच. आणि मी आप आपले सन्माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना विशेष अभिनंदन करतो की इतकी छान योजना आपण आली, जनसामान्याच्या आपल्या बहिणीचा आपण विचार केलं, असंच आपण सतत चांगले कामं करून त्यांच्या उपजीविकेसाठी जे काही महत्त्वाचं असते ते नेहमी कर कराल अशा माझ्या शुभेच्छा आहे. आणि आपल्या सर्वांचं माझ्यावर आशीर्वाद राहील. या वणी विधानसभा क्षेत्राच्या लोकांचं त्यांच्या शुभेच्छा मला जे मिळेल त्यांचे आशीर्वाद त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आहे.
राजकारण दृष्टिकोन बघता आम्ही एक ग्राउंड रिपोर्ट काढला, ज्यामध्ये आम्ही कायर, वणी वणी क्षेत्र, मारेगाव झालं, त्यानंतर झरी इकडचे काही जे लोक आहेत, जे जनता आहे, त्यांच्याशी विचारलं की आपल्याला पुढचा उमेदवार कोण, तर त्यांनी भरघोस मतांनी आपल्याला म्हणजे एकच बोललेलं की आम्हाला विजय बाबू चोरडिया किंवा सध्या जनतेचा एवढा जो प्रतिसाद आहे, एवढं जो प्रेम मिळत आहे, कसं वाटतंय?
हे माझ्या चांगल्या कामाची पावती आहे आणि त्याच्या माझ्यासाठी त्यांचं हे आशीर्वाद जे आहे तेच महत्त्वाचं आहे. मला खूप काही असं नाही आहे की मी आमदार बनलोच पाहिजे की खासदार बनलो पाहिजे, असा कुठलाही विषय माझ्या मनात खूप मोठा नाही आहे. माझ्यासाठी माझा मान प्रतिष्ठा आणि मी चांगले कामं सतत जीवनात करत राहील हेच मोठं आहे. कारण मी माझ्या घराने समाधानी माणूस आहे, म्हणून मला इतर कुठल्याही स्वार्थापोटी मी राजकारणात आहे नाही आणि कुठल्याही चांगल्या कामासाठी समय सदैव तत्पर राहणार.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, हे होते सेवामधून झालेलं समाजकारण आणि समाजकारणातून निर्माण झालेलं राजकारण. जे जे व्यक्तिमत्व असे ज्यांचे आहे ते आहे विजयबाबू चोरडिया, जे आपल्यासोबत आता होते. जाणून घेतलं आपण त्यांच्या कशा प्रकारचा त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा झाला, नेमकं भविष्यात येणार जे निवडणूक आहे त्याच्यात काय होईल हे आपल्याला बघायला मिळणारच. आम्ही आपल्याला दाखवत राहू. महाराष्ट्र नाईन मराठी.